नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर आजच्या दिवशी तुमच्या मनात ज्या काही इच्छा असतील त्या सर्व काही पूर्ण होऊ देत. तुमचा आजचा दिवस छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत अशी प्रार्थना करून लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर चला लगेच आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर आजपर्यंत आम्ही व्यवस्थित स्टेबल झाले, सगळे रिकवर झालेत हळूहळू. <coughs> थोडंसं खोकला वगैरे आहे, नाहीतर आता आजारपणातून सगळे हळूहळू बरे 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 झालो आहेत. आणि आता काही गोष्टी चेंजेस होणार आहेत आमच्या रुटीनमध्ये असो किंवा जनरल लाईफस्टाईलमध्ये, तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करते जसं आत्तापर्यंत ॲज it is. तर तेच म्हटलं की तुमच्यासोबत शेअर करावं. तर आपण चेंज करतो आहे इथली रूम. तर आता आपण इथे राहतो या बिल्डिंगमध्ये, याला झालेत 5 वर्ष. 5 वर्षापासून आपण इथे राहतो आहे आणि आता आम्ही दुसरीकडे जाणार आहोत. तर आता तिकडे रूम बघितलेली आहे, सगळं बघून वगैरे झालं आहे आणि जायचं कधी ते अजून नाही ठरलेलं, पण आता cleaning साठी आता आम्ही निघालो आहे. तर बघा, तर चला तुम्हाला पण मी दाखवते माझ्यासोबत. तुम्ही पण चॅनलवरती शेवटपर्यंत कनेक्टेड राहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तर चला बघूया आता नवीन रूमची आपण झलक आणि तुम्हाला मी सगळं काही दाखवते आम्ही तिकडे जाऊन काय काय करणार आहोत ते.
काय झालं? आला का?
येईल.
हम्म?
तर आम्ही आलेलो आहोत बघा या नवीन रूमवरती. ॲक्च्युली 2 दिवसापूर्वी म्हणजे ही रूम आम्ही बघून गेलो होतो आणि आता आज साफसफाई करण्यासाठी आलो आहे. तर अशी थोडीशी साफसफाई करायची आहे. ॲक्च्युली तशी रूम साफच आहे आणि परत ज्यावेळेस ॲक्च्युली येणार आहे त्या टायमिंगला पण परत थोडंफार cleaning करावंच लागणार आहे. पण म्हटलं की आता व्यवस्थित धुवून वगैरे घ्यायची. तर इथे पाणी वगैरे टाकून किचन वगैरे घासून घेतलं आहे सगळं धुवून. तर मी अनिशला घेऊन म्हणजे अनिशच्या सोबत होते, कारण रूमच्या बाहेर असं जे गॅलरी आहे त्याला जे ग्रिल आहे ते एकदम हाईट कमी आहे, त्यामुळे अनिशला थोडं सांभाळावं लागणार आहे इथे. त्यामुळं मग कंटिन्यू दरवाजा बंदच ठेवला होता आम्ही आणि मी अनिशला घेऊन बसले होते. तर मग आरूचे पप्पा आणि आरू दोघेजण काढत होते पाणी. आणि छान असे रूम पण मोठे आहेत आणि मस्त प्रशस्त आहेत. किचन स्पेशली खूप मोठं आहे आणि प्रत्येक स्त्रीचा लेडीजचं हे असतं किचन नसतंच असतं. किचन व्यवस्थित असलं म्हणजे झालं.
<coughs> तर आता सगळी cleaning वगैरे झाली, आता आम्ही जाणार आहोत घरी. तर छानपैकी सगळं झाले. आता बघू कधी राहायला येऊ त्यावेळेस ते पण तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेल. तर आता खूप दिवस झाले आम्ही आता म्हणजे 5 ते 6 वर्ष आता जिथे ऑलरेडी राहतोय त्या रूममध्ये आम्ही राहतोय, त्या बिल्डिंगमध्ये राहतोय. तर आता ती रूम सोडणं खूप अवघड जाणार आहे आम्हाला, कारण तिथले लोक, आजूबाजूचा एरिया असेल किंवा जी रूम असते ना, अगदी भाड्याची असो किंवा स्वतःची कशी असो, तर स्वतःचं तर ते वेगळंच असतं, पण भाड्याची जरी असली तेव्हा आपण जेव्हा वर्षानुवर्ष त्या ठिकाणी राहत असतो तेव्हा त्या रूमच्या किंवा त्या घराच्या भिंती, कोपरे आणि कोपरे सगळ्या या गोष्टींशी आपण इमोशनली अटॅच्ड असतो. त्यामुळे आता काही म्हणजे काही बाबतीत ते खूप असं जड जाणार आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते बघा, फायनली इकडे परत घरी आलो आहे आणि इकडचं आमचं चाललंय आवरावर. माझं संध्याकाळचं स्वयंपाक झालाय, कपड्यांच्या घड्या घालून ठेवतीये. तर तेच की ही रूम आता सोडून जाताना खूप वाईट वाटणार आहे, कारण खूप आपण म्हणजे जरी भाड्याचं जरी घर असलं तरी आपण खूप त्याला हे करून सजवलेलं असतं. प्रत्येक गोष्ट, ही गोष्ट इथेच ठेवायची, ती तिथेच ठेवायची, हे असं करायचं, ते तसं करायचं. आणि ह्या रूमबरोबर आमच्या खूप आठवणी आहेत, आमची सुख दुःख बऱ्याच गोष्टी या रूमने पाहिल्यात. आणखी मी बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुमच्यासोबत ॲक्च्युअल वेळेमध्ये शेअर करणारच आहे. पण आता खूप वाईट तर वाटणारच आहे, पण पर्याय नाही, कारण इथे तुम्ही बघताय की खूप गर्दी असते. मला म्हणजे जागाच होत नाही आहे, सामान खूप आहे आमचं, त्यामुळे आम्हाला इथे जागा होत नाही. एकतर हॉलमध्ये पण आम्हाला चौघांनासुद्धा झोपायला व्यवस्थित जागा होत नाही. ह्यांची हाईट जास्त असल्यामुळे त्यांना तर ती तेवढ्याशा जागेत झोपायला ॲडजस्टच होत नाही. आणि किचनमध्ये तर खूपच जागा कमी आहे, खूपच तारांबळ होते. त्यामुळेच आम्हाला ही आता रूम सोडायची आहे, बाकी काहीच कारण नाही आहे. जागेच्या अभावामुळे, आमचा पसारा जास्त असल्यामुळे आता आम्ही दुसरीकडे शिफ्ट होणार आहोत. ज्यावेळी होऊ त्यावेळेस तुमच्यासोबत नक्की शेअर केलं जाईल. तर चला, कसं थोडंसं इमोशनल वगैरे पण होतंय. तर बघू ॲक्च्युअल जो व्हिडिओ येईल त्यावेळेस तर खूपच वेगळं चित्र असणार आहे, वेगळं चित्र असणार आहे. तर चला, आता उद्यापासून आरू जाणार आहे स्कूलला. तर तिच्या बुक्सना कवर वगैरे घालायला मगाशी त्यांनी घेतलं होतं, पण कंटाळा आला त्यांना <laughs> जास्त, म्हणजे सगळ्या बुक्सना नाही घातले, 2-3 बुक्सला घातले. तर म्हटलं ठीक आहे चला असू देत. आणि नावं पण अजून नोटबुक्सवरती टाकलेले नाही आहेत तिच्या. तर ज्या पुस्तकांना 2-3 कवर घातलं त्यापैकीच एक नशिबाने न्यायचं होतं तिला. टाईम टेबल आलं होतं की रोज टाईम टेबलनुसार पाठवायचे मेसेज येतो, तेच बुक्स द्यायचे तिच्यासोबत, सगळं द्यायचं नाही वजं. तर मग तिला एक बुक द्यायची होती, तर ती बुक मी काढली जी तिला द्यायची होती. तर त्याला म्हटलं मिस्टरांना की स्टिकर लावून त्याच्यावर तिचं नाव वगैरे टाकून द्या, नंबर वगैरे, फोन नंबर.
कारण लहान मुलं असल्यामुळे बुक्समध्ये, वह्यांमध्ये फोन नंबर टाकायला लावतात. तर मग तिला ज्या 3 वह्या द्यायच्या होत्या नोटबुक, त्या 3 वह्या त्याच्यामध्ये नावं टाकण्यासाठी त्या पण मी काढल्या. एक 4 लाईनची, एक 2 लाईनची <clears throat> म्हणजे दुरेगी आणि एक चौकोनी बॉक्सची, अशा 3 वह्या तिला द्यायच्या होत्या आणि एक पुस्तक द्यायचं होतं. तर ते मी काढून घेतलं. त्याच्यावरती म्हटलं प्रॉपर नावं, नंबर वगैरे टाकून घ्यावे, स्टिकर वगैरे लावून. तर नावं वगैरे मी काही टाकतच नाही, शक्यतो ते टाकतात, कारण त्यांचं जरा अक्षर चांगलं आहे, माझं काही एवढं नाही आहे. त्यामुळे मग त्यांना हे करावं लागतं की टाका टाका. मग आता त्यांनाच मी टाकायला सांगणार आहे आणि तिची बॅग व्यवस्थित भरून घेणार आहे, कारण सकाळी खूप गडबड होते परत. <coughs> सकाळी लवकर शाळा असते ना हल्ली, आता बस पण आता गेल्या वेळेससारखी लेट नाही होत, लवकर येते. <coughs> त्यामुळे मग गडबड होते. आणि ह्यांची पण फर्स्ट शिफ्ट चालू आहे आणि झालंच वेळ भेटला तर अनिशला पण जावं लागेल घेऊन, कारण तो बसत नाही आहे शाळेत अजून, त्यामुळे त्याच्यासोबत बसावं लागतं. आणि त्याची तर शाळा त्याची पण 8-8:30लाच भरते, पण थोडंसं त्याला लेटने सोडावं लागतं, न्यावं लागतं, कारण कसं आहे की त्याच्या अजून शाळेमध्ये इतकीशी मुलं येत नाही, तर कमी मुलं असल्यामुळे त्याचं मन काही लागत नाही, तो रुळतच नाही आहे तिथे. त्यामुळे मग आता हे तिघांचं पण सकाळची गडबड, त्यामुळे म्हटलं की हिचं जे आहे ते रात्रीच आवरून घ्यावं सगळं, तिचं प्रॉपर सगळं सामान ठेवून, कारण सकाळी परत गोंधळ नको. तिचा युनिफॉर्म काढून घेतला, ठेवला. तर आरू ऑलरेडी बघा झोपली आहे, ती लवकरच झोपते. अनिश लवकर झोपत नाही, पण ती लवकर झोपते. मग ती झोपून गेली आहे, तर तिच्या बुक्सवरती नाव वगैरे टाकून त्या वह्या वगैरे ते पण मी आता ठेवून देते तिच्या बॅगमध्ये. कंपासमध्ये तिची कंपास आता 3 वर्ष झालं ती वापरते, तीच आहे. खूप छान वस्तू वापरते ती, जास्त असे तोडफोड करत नाही, अनिशच करतो. तिच्या कंपासमध्ये एक पेन्सिल मोठी नवीन आणि एक छोटी ऑलरेडी पहिली होती ती शार्प करून ठेवली, एक शार्पनर, रबर म्हणजे खोड रबर, एक पाटीवरची पेन्सिल ठेवून दिली, पाटी आणि ह्या 3 वह्या आणि पुस्तक असं तिचं बॅग भरून ठेवले. बाकी सगळं काढून ठेवलंय, सॉक्स वगैरे, म्हणजे सकाळी काहीच गडबड नको. तर बघूया आता उद्या तिचा कसा एक्सपिरियन्स असेल, कारण पहिल्यांदा ती आता उद्या सकाळी 8 वाजल्यापासून ते संध्याकाळी 4-4:30पर्यंत शाळेत असणार आहे. आधी ती 1 वाजता यायची शाळेतून, कारण ती HKG आणि LKGला होते त्यावेळेस. आता फर्स्टला गेल्यापासून आता दिवसभर शाळा असणार आहे. तर चला, असा होता आजचा एकंदर व्हिडिओ. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. आणि तुमच्या मुलांच्या शाळा चालू झाल्या का नक्की सांगा.